नमस्कार, SP jyotish katta या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रात एकूण 12 राशींचे वर्णन केले आहे. प्रत्येक राशीवर एका ग्रहाचे राज्य असते. जन्मकुंडलीचे मूल्यांकन ग्रह आणि ताऱ्यांच्या हालचालींवरती अवलंबून असते. ज्योतिषीय गणनेनुसार 19 जुलै काही राशींसाठी खूप शुभ असणार आहे, तर काही राशींच्या लोकांना जीवनात अडचणीचा सामना करावा लागू शकतो. 19 जुलै 2024 कोणत्या राशींच्या लोकांना फायदा होईल आणि कोणत्या राशीच्या लोकांना काळजी घ्यावी लागेल? चला तर मग बघूया मेष ते मीन राशीपर्यंत आजची ग्रहस्थिती. मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस इतर दिवसांपेक्षा चांगला जाणार आहे. तुमची प्रलंबित कामे पूर्ण झाल्यावर तुम्ही आनंदी व्हाल. कुटुंबात नवीन पाहुण्याच्या आगमनामुळे वातावरण प्रसन्न राहील. जर तुम्ही कोणत्याही बँकेतून कर्ज घेण्यासाठी अर्ज केला असेल तर तुम्हाला तेही सहज मिळेल. तुमचा एखादा जुना मित्र खूप दिवसांनी तुम्हाला भेटायला येऊ शकतो. तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये समन्वय राखण्याची गरज आहे. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस अडथळ्यांनी भरलेला असणार आहे. कुटुंबातील सदस्याला काही हंगामी आजार होण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या काही सहकाऱ्यांशी काही कामाबाबत वाद घालू शकता, परंतु तुम्ही तुमचे पैसे चांगल्या ठिकाणी गुंतवण्याची तयारी करावी. तुमचा तुमच्या जोडीदाराशी काही मुद्द्यावरून भांडण होण्याची शक्यता आहे. तुमचे एखादे काम खूप दिवसांपासून प्रलंबित असेल तर ते पूर्ण होऊ शकते. mithun rashi. mithun राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस संमिश्र असणार आहे. जास्त कामामुळे तुम्ही त्रस्त राहाल. व्यवसायात कोणालाही भागीदार बनवणे टाळावे. तुमचा विखुरलेला व्यवसाय सांभाळण्यात तुम्ही व्यस्त असाल. काही प्रभावशाली लोकांशी तुमची भेट होईल, जे तुम्हाला व्यवसायात साथ देतील. कार्यक्षेत्रात कोणाच्याही विचारांवर विरोध करू नका, अन्यथा तुमचे अधिकारी तुमच्यावर नाराज होऊ शकतात. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांनी वादात पडणे टाळावे. तुम्ही काही महत्त्वाच्या चर्चेत भाग घेऊ शकता, जिथे तुम्ही तुमची मते लोकांसमोर मांडली पाहिजेत. सहकाऱ्यांसमोर आपले विचार मांडण्याची संधी मिळेल. परदेशात जाऊन शिक्षण घ्यायचे असेल तर त्यांना चांगली संधी मिळू शकते. तुम्हाला तुमच्या कृतीबाबत सावध राहावे लागेल. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस आनंदाचा असणार आहे. तुम्ही काही शुभ किंवा शुभ कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. भागीदारीत कोणतेही काम करत असाल तर त्यापासून दूर राहणे आवश्यक आहे. कौटुंबिक समस्या उद्यापर्यंत पुढे ढकलू नका, अन्यथा समस्या वाढतील आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो. कोणताही व्यवहार पूर्ण वाचूनच करा, अन्यथा फसवणूक होण्याची शक्यता आहे.
कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांना त्यांच्या बोलण्यावर आणि वागण्यावर नियंत्रण ठेवावे लागेल, कारण कामाच्या ठिकाणी काही मुद्द्यावरून वाद निर्माण होऊ शकतात, ज्यामुळे तुमच्या बढती अडचणी येतील. तुम्ही अनोळखी लोकांपासून अंतर ठेवावे आणि काही महत्त्वाच्या कामामुळे तुम्हाला अचानक सहलीला जावे लागू शकते. तुमचा एखादा सहकारी तुमच्या कामात अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करेल. विद्यार्थ्यांनी कोणतीही परीक्षा दिली असेल तर त्याचा निकाल जाहीर करता येईल. तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस हानिकारक असणार आहे. आज तुमच्या कोणत्याही मालमत्तेचे नुकसान होऊ शकते. विद्यार्थ्यांना बौद्धिक आणि मानसिक ओझ्यातून आराम मिळेल. तुमच्या घरी काही शुभ कार्यक्रम होण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या मुलांसाठी नवीन वाहन खरेदी करू शकता. जे लोक सरकारी नोकरीत आहेत त्यांना काही चांगली बातमी ऐकायला मिळू शकते. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस राजकीय आणि सामाजिक कार्यात पूर्ण लक्ष देण्याचा दिवस राहील. यामुळे तुमची प्रतिमा आणखी वाढेल आणि कोणतीही कायदेशीर बाब तुमच्यासाठी समस्या बनू शकते, ज्यासाठी तुम्हाला अनुभवी लोकांशी बोलण्याची गरज आहे. तुम्ही तुमच्या मनापासून लोकांबद्दल चांगले विचार कराल, परंतु लोक तुमच्या आरोग्यासाठी चुकीचे असतील. जुन्या चुकांमधून धडा घ्यावा लागेल. कौटुंबिक सदस्यांबद्दल तुम्हाला काळजी वाटेल. धनुरास. जर धनुराशीचे लोक सहलीला गेले तर त्यांनी त्यांच्या मौल्यवान वस्तूंची सुरक्षा सुनिश्चित केली पाहिजे, अन्यथा त्यांचे नुकसान किंवा चोरी होण्याची भीती आहे. तुम्ही कोणाकडूनही पैसे उधार घेऊ नका, अन्यथा तुम्हाला ते फेडण्यात अडचणी येतील. नवीन घर, दुकान इत्यादी खरेदी करणे तुमच्यासाठी चांगले राहील. आई किंवा वडिलांचा काही जुना आजार पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे, त्यामुळे सतर्क राहावे. भागीदारीत कोणतेही काम करणे टाळावे. मकर राशी. मकर राशीचे लोक अनावश्यक काळजीमुळे चिंतेत राहतील. जर तुम्ही तुमची बुद्धी दाखवली आणि तुमचे काम केले तर ते तुमच्यासाठी चांगले होईल. एखाद्या कामात स्वतःची इच्छाशक्ती दाखवली तर त्यात अडचणी येऊ शकते. कोणालाही न विचारता सल्ला देणे टाळावे. तुमचे मूल तुमच्याकडून काहीतरी विनंती करू शकते, जी तुम्ही नक्कीच पूर्ण कराल. कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांनी कोणत्याही वादात पडणे टाळावे. तुमची कोणतीही कायदेशीर बाब दीर्घकाळापासून विवादित असेल तर ती देखील या आठवड्यात सोडवली जाऊ शकते. शेअर मार्केटशी संबंधित लोक मोठी गुंतवणूक करू शकतात. तुमच्या कामात तुम्हाला येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी तुम्हाला तुमच्या भावाशी बोलावे लागेल. कौटुंबिक जीवन आनंदी असेल, कारण तुम्ही सर्व भांडणे एकत्र सोडवाल. मीन राशी.
मीन राशीच्या लोकांनी आपला पैसा कुठेतरी व्यवसायात गुंतवला असेल तर तो पैसा तुम्हालाही मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात काही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकता. कुटुंबातील एखाद्या सदस्याचा विवाह निश्चित होऊ शकतो, ज्यामुळे वातावरण प्रसन्न राहील. लहान मुले तुमच्याकडून काहीतरी मागतील, जे तुम्ही नक्कीच पूर्ण कराल. प्रवासात तुम्हाला काही महत्त्वाची माहिती मिळेल. तर ही आहेत आजची 12 राशींची राशी भविष्य. आता भेटूया उद्याच्या राशी भविष्यांमध्ये. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.